नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
श्री संत सद्गुरू बाळूमामा भक्त समूह चॅरिटेबल ट्रस्ट, जवाहरनगर, इचलकरंजी, त्याचबरोबर बाळूमामा मंदिर रुई. आज रुई येथील बाळूमामा मंदिरामध्ये चिरकान सिद्ध ओविकार मंडळ रेंदाळ यांच्या हा ओव्याचा हा कार्यक्रम आज या मामांच्या चरणी आज या ठिकाणी मंडळ आपला अर्पण करीत आहे. या आजच्या या ओविकाराचे मुख्य ओविकार श्री माळू बाळू पुजारी, त्याचबरोबर त्यांना साथ देत आहे बाळू काशीबा लाटे, काशीनाथ शंकर पुजारी, कृष्णात तायाप्पा पुजारी, डिमक्या आकाराम भरमा बोते, गोमके दत्ता रामा पुजारी. बऱ्याच ठिकाणी यांनी आपल्या ह्या ओव्याचा हा कार्यक्रम त्यांनी आपल्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये सादर केलेला आहे. त्याच पद्धतीची सेवा आज आपल्या मामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आजच्या हा यांचा ओवीचा जो विषय आहे तो देव महालिंगराय यांच्यावरती आजच्या या ओव्या आणि हा ओव्याची जी सुरुवात असणार आहे ती करसिद्ध याने महालिंगराय यांना सेवेला लावले. येथून पुढचा जो काही आहे तो प्रसंग आजच्या या आपल्या ओव्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी चिरकान सिद्ध ओविकार मंडळ रेंदाळ आपल्यासमोर सादर करत आहे. धन्यवाद.
मेहगाची पेरणी कुरीबाईच्या संग व धरती मातेचा चालू तिचा हिरवा रंग. अहो धरती मातेचा चालू तिचा हिरवा रंग, रेंदाचा देवा चिरकन सिद्धाच्या सेवेत दंग. अहो रेंदाळच्या माळावरती बघा फुंकाला शिंग आणि मोरकाड्या मेंढीच्या गळ्यात लिंग. मोरकाडी मेंढी व माझ्या मेंढक्याच्या संग, धिंबाळे ढोल वाजवून माझ्या कैतालाच्या संग.
संत बाळू मामाचं बाळू मामाचं. पहिल्या गावाला आलो पहिल्या गावाला, रुई माझ्या गावाला, रुई माझ्या गावाला. बाळू माझ्या मामाच्या, बाळू माझ्या मामाच्या, मामायाच्या काळात, मामायाच्या रावळात. मारी कुणाला मारी कुणाला, पांढरीच्या देवाला, पांढरीच्या देवाला. या गावाला, या गावाला, गावा वैल्या बाजूला कनकाच्या माळाला. वारुळाच्या मगनाला, वारुळाच्या मगनाला, जागा आली मनाला, जागा आली मनाला. इकडं बिरू देवाला, इकडं बिरू देवाला, चिरकन सीताला, चिरकन सीताला. रवल भगवान ईशान, या भगवान रवल. देवानंद गावाला, देवानंद गावाला, गाव भंजते देवाला, गाव भंजते देवाला.
एका देवसायाला तू एका देवसायाला उभा राहिल्या जाग्याला वय उभा राहिल्या जाग्याला. माझ्या टिवाड्या तू माझ्या टिवाड्या थाप मार ढोलाला रे थाप मार ढोलाला. माझ्या मार्गाला वय राम धुंद बग्याला हुनुराच्या मठाला वय हुनुराच्या मठाला. हुनुराच्या मठात वय हुनुराच्या मठात राया हुनुर बिरा पायो राया हुनुर बिरा पाय. बिरापाच्या गादीला वय बिरापाच्या गादीला झाला तीन दिवस वय झाला तीन दिवस. तीन झाले दिवस वय सेवा पूजा करल्या सेवा पूजा करली वय सेवा पूजा करल्या. तीनशे साठ सेवक तीनशे साठ सेवक सगळं माहित झाल्यात वय सगळं माहित झाल्यात. हुनुराच्या मठात वय हुनुराच्या मठात दिवा कोण लावणार गा दिवा कोण लावणार. सेवा कोण करणार वय सेवा कोण करणार. तीन मरग दिवसात तीन मरग दिवसात. अंधारिया पडलिया वय अंधारिया पडलिया गोड पडल्या जीवाला वय राया हुनुर सीताला. राया हुनुर सीताला वय राया हुनुर सीताला विचार केलाय मनाला वय विचार केलाय मनाला. सेवा माझी तटली पूजा माझी तटली बिना मरण्या सेवक यो बिना मरण्या सेवक. कुठं मला घाबरणार कुठं मला घाबर.
कुठं मला गावाला यो, कुठं मला गावाला. राया हुनुर सीताला, राया हुनुर सीताला, दगडामध्ये वाटवा यो, दगडामध्ये वाटवा. खांद्यावर कांबळा यो, खांद्यावर कांबळा, नागामध्ये हाताला, नागामध्ये हाताला. वैर माझ्या साध्याला, वैर माझ्या साध्याला, साधे माझा हिल्लाळ, साधे माझा हिल्लाळ. कशी घुमत परवाळ, कशी घुमत परवाळ, रेंदाळ या गावात, रेंदाळ या गावात. हुनुर बीरा पागा, हुनुर बीरा पा, बीना महाराजा सेवक, बीना महाराजा सेवक. बाळो पहिला सत्ययुगाला
आणि मग आणि काय नवल घडले देवा त्या टायमाला.
त्या हुनुरच्या मठाला या हुनुर बिरापाच्या गादीला तीन दिवसाची अंधारी पडल्या.
आणि मग तीन दिवसाची अंधारी पडली होती त्या टायमाला
तीनशे साठ सेवक
आणि सगळं माहित झालेलं होतं.
सेवा आणि पूजा त्याची तीन दिवसाची अंधारी पडली देवाच्या देवळात.
राया म्हणून सीधाला कोडा पडला जीवाला,
माझ्या देवळात दिवा कोण लावणार,
माझ्या देवाला लुटून कोण काढणार.
माझी सेवा कोण करणार, म्हणून राया हुनुर बिरापाने तीनशे साठ सगळं सीताला सगळं गेलं.
आणि मग आणि काय केलं?
पण इथून पुढे चांद सुर्व्यापर्यंत
आणि मग तीनशे साठ सेवक म्हणला सगळं पाक गेलं.
चांद सूर्य असून तर बिनमान्या सेवक मला कुठं घावल, म्हणून सेवक हुडकायला गेलं तर पाहिजे.
आणि मग म्हणून करता.
राया हुनुर सीताला नागरबंद्या योत हातात भंडाऱ्याचा वाटवा बघला, देवताला सेवकाच्या शोधाला देव जाईत असताना गेला कोणत्या बाजूला, गेला कोणत्या बाजूला, कोकणाच्या बंगराला, कोकणाच्या बंगराला, कोकणाच्या बंगराला, सेवक लागला ह्याला, सेवक लागला ह्याला, सेवक लागला ह्याला, कोकणाच्या बंगराला,
आणि मग कांबळा खांद्यावर असा लावून चार. आणि मग काही नवाल घडलं.
देव गेला कोकण बंदराला सेवक हुडकायला.
आणि मग
देव कोकण बंदरात चौदा चाळ कोकणाला गेला. देवाला सेवक न्याहाळायला.
सेवक न्यायात होता.
या पुढे नाडे
देवानं विचार केला, कोकण मंदिराला म्हणला पुढे नाड धनगराचा,
एका घराला नऊ नऊ दारं पाडतील, माझी सेवा करणार नाही, माझ्या सेवेला टिकणार नाही.
इथं मला सेवा कमी आणि मग म्हणून करता.
देवाला कोकण बंदर सोडला.
आणि मग
देव गेला निघून कुठं लांब दूर पल्ल्याला बंगाली या देशाला, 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 बंगाली या देशाला.
आणि मग निघून गेला.
मारुतीचा अवतार, मारुतीचा अवतार. राया हुरुशीला, राया हुरुशीला.
.
देव माझा बाळूमामा.